10 वाजून 56 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जागतिक पर्यावरण दिन आज साजरा होतो आहे. यानिमित्त पर्यावरणाचं जतन संवर्धन करण्यासंदर्भात सर्वत्र जनजागृतीपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत नवी दिल्लीतल्या भगवान महावीर वनस्थळी उद्यानात आज विशेष वृक्षारोपण मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. एक पेड माँ के नाम या मोहिमेअंतर्गत त्यांनी यावेळी वडाच्या झाडाचं रोपण केलं. दरम्यान पर्यावरण दिनानिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्यात वन आच्छादनाची टक्केवारी वाढवण्यासाठी या अभियानाअंतर्गत यावर्षी 10 कोटी वृक्ष लागवड करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या मोहिमेच्या आढावा बैठकीत ते काल बोलत होते. महाराष्ट्र राज्य वन विभागाद्वारे वनक्षेत्रातील महिला या विषयावर चंद्रपूर वन प्रशासन विकास आणि व्यवस्थापन प्रबोधिनी इथं आज आणि उद्या वनशक्ती 2025 या वनक्षेत्रातील महिलांच्या राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरच्या इगतपुरी ते आमणे या शेवटच्या टप्प्याचं उद्घाटन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची यावेळी उपस्थिती राहणार आहे. बंगळुरूमध्ये चिन्नास्वामी स्टेडियमजवळ झालेल्या चेंगराचेंगरीत किमान 11 जणांचा मृत्यू झालाय, तर 33 जण जखमी झाले आहे. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा पहिला IPL विजय साजरा करण्यासाठी जमलेल्या हजारो चाहत्यांनी विविध गेटमधून घाईघाईनं स्टेडियममध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा चेंगराचेंगरी झाली. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 10 लाख रुपये मदत जाहीर केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.